खेडेगावामध्ये प्रत्येक घरामध्ये तुम्हाला हे कुट्टी मशीन दिसेल. आता पाऊस मगासपासून सुरुवात झालेली आहे आणि आता हे आहे पिंपळगावचं सरकारी दवाखाना.
दरवाजा बाब का बंद केलाय शिवना? मम्मी पप्पा आलेत, चाललेत, दोन वेळा कॅश घेऊन झाले तरी पण आणि दरवाजा अडवलेला आहे.
आणि दहा रुपये देतो. थांब, आणि दहा रुपये आणि दहा रुपये. आबाग डॉलर देतो आणि आणि डॉलर
पैसे नको आहेत, मम्मी पप्पा पाहिजेत.
आणि डॉलर.
हम्म. आता आईला अडवल्या.
आई
आईला घेतल्याशिवाय बाबा जात नाहीत.
या या चला, मी आणि येतो की मुरगुडातनं मुरगुडातनं येतो की तुला लगीनला अक्षरशः टाकावर आणि येता पण.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे पिंपळगावमध्ये दवाखान्यात, कारण थोडीशी तब्येत खराब आहे आणि इथं आल्या आल्या लगेचच पावसानं सुरुवात केली. मगाचपासून बराचसा पाऊस येतो आहे. हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते पिंपळगावचं आणि हे आहे इकडचा दवाखाना, सरकारी दवाखाना. आणि हे सरकारी दवाखान्याच्या बाहेरचं वातावरण. सध्या पाऊस आहे आणि बऱ्यापैकी हिरवंगार असं झाडं वगैरे लावलेली, शोची असू द्यात किंवा अजून पण झाडं आहेत बऱ्यापैकी. तर मित्रांनो, मी आलो आहे दवाखान्यातून परत इकडे. परवा जो इन्सिडन्स झाला विहिरीमध्ये, त्या पाण्यामुळे शक्यतो किंवा भिजल्यामुळं आणि वातावरण पण सडनली खराब झालं की असं होतंच. आताचं जे तब्येत वगैरे बिघडणे याला जास्तीत जास्त पाणी कारणीभूत ठरतं. पण आता तर मी आलो आहे मेडिसिन्स वगैरे घेऊन. बाकी आता आता हॉटेलमध्ये आहे. आज मार्केट वगैरे काय एवढं खास नाही आहे, फक्त नॉनव्हेजचं आयटम मागवायचं आहेत. बाकी तब्येत पहिला बघणार आणि त्याच्यानंतर बघू हॉटेल चालू करायचं की नाही ते. बाहेर वातावरण आहे पावसाचंच, आता क्लिअर आहे, पण मगाचपासून पाऊस येतोय जातोय, एकसारखा कंटिन्यू असा पाऊस नाही आहे अजून पण. दवाखान्यात होतो त्यावेळेला पाऊस आला होता, त्याच्यानंतर आता पाऊस नाही आहे, पूर्ण ओपन झालेला आहे. पण हे पाच दहा मिनिटामध्ये परत वातावरण बदलू शकतं. त्यात हे आपलं औषध पण मारायचं होतं, औषध फवारणी, पण तब्येत दोन दिवस झालं खराब असल्याकारणानं औषध फवारणीसाठी थोडंसं हातावरला आहे. थोडी तब्येत ठीक झाल्यानंतर औषध फवारणी पण करून घेऊया. दवाखान्यातून आलोय खरा, पण याला पर्याय नाही दुसरा. ही जी जनावर दिसत आहेत तुम्हाला, यांच्यासाठी वैरण आणणं तर महत्त्वाचं आहेच. त्यामुळे आता तिकडनं येऊन पाठीमागचं गवत कापून हे कुट्टी करायला चालू आहे.
खेडेगावामध्ये प्रत्येक घरामध्ये तुम्हाला हे कुट्टी मशीन दिसेल. आता पहिला खुरप्यानं तोडून घालायचे किंवा ती मोठी जी इळती म्हणतात त्याला, ती असायची, त्याच्यामध्ये वैरण घालून ती दाबून कट केली जायचं. पण आता कुट्टी मशीनमुळे बऱ्यापैकी शेतकऱ्याचं हे वैरणीचं वगैरे हलकं झालेलं आहे निश्चितच. तर हे झालं आपली कुट्टी झाली. हे जे दिसते तुम्हाला तेवढंच तिथे पडलेलं आहे, ते काढायचं आहे. हे जे गवत दिसतंय घराच्या पाठीमागचं ते कापायला चालू केलं आहे आता. पाठीमागचं जो हे झाड आहे त्याच्या पाठीमागं जो ओपा आहे आमचा, तिथलं सगळं गवत वगैरे बांधत होतं ते कापून झालं आहे. आता ह्या एक पाच ते सहा सरी आपण हत्ती गवत केलेलं आहे, कारण प पावसाळ्याच्या वेळेला बऱ्यापैकी वैरणीचं जनावरांचं हाल होतं. पाऊस जास्त लागायला लागला की वैरणीला जायला पण होत नाही, त्यामुळे हे घरच्या घरी जवळच्या जवळ हत्ती गवत केलेलं आहे. आणि हे घराबाजूचं जे शेत आहे याच्यामध्ये भाजीपाला वगैरे टोकणलेला आहे बऱ्यापैकी. आणि हा आमचा शेड आहे. हा बाजूचा आपला जो मेन रोड आहे तो, आणि हेतून आपण शेतातून वाट दिली कारण याच्या पाठीमागे काही घरं आहेत, ही वाट त्यांनी घेतलेली आहे. या बदल्यामध्ये त्यांच्याकडून आम्हाला शेत मिळालं आहे. तब्येत ठीक नसल्यामुळे दोन दिवस झालं आपले vlog पण आलेले नाही आहेत आणि दोन दिवस झालं आपलं हॉटेल पण चालू नाही आहे. आज थोडं बस स्टेबल आहे, आजपासून सुरुवात करणार आहे हॉटेलला. पण आजचा जो व्हिडिओ आहे, मी जो दोन तीन दिवसाचं जे काही व्हिडिओ केलं होतं त्याला कंटिन्यू करतो आहे. तब्येत ठीक नसल्या कारणाने झोपूनच होतो, व्हिडिओ करायला कुठे गेलो पण नव्हतो, त्याच्यामुळे व्हिडिओ बरेचसे केलेले नाही आहेत. एक अपडेट म्हणून आजचा व्हिडिओ मी इथे टाकतोय. तर आज आहे बुधवार आणि आजच्या दिवशी हा व्हिडिओ मी अपलोड करतोय. जे मागं दोन दिवसात जे व्हिडिओ केलेत मी दवाखान्याला वगैरे गेलेलो हे सर्व मिळून हा व्हिडिओ मी संध्याकाळी अपलोड करेनच. बाकी आजपासून कंटिन्यू हॉटेल आपलं चालू राहणार आहे. आणि सध्या आता आलो आहे हॉटेलमध्ये, तयारी वगैरे चालू करणारच. पण एक अपडेट म्हणून तब्येत ठीक नसल्या कारणानं दोन दिवस झालं तुम्हाला vlog पाहायला मिळाले नसतील. आणि जर हॉटेलचं सोडूनसुद्धा तुम्हाला काही vlog दाखवायचे असेल किंवा व्हिडिओ दाखवायचे असेल तरीसुद्धा तब्येतीमुळे झोपूनच होतो, त्याच्यामुळे कुठे गेलो नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ झालेले नाही आहेत. तर आजचा vlog मी ते संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.